वसुबारसेच्या शुभमुहूर्तावर सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे भूम तालुक्यातील 5 शेतकऱ्यांना 7 गायीचे वाटप. भूम तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या सामाजिक संस्थेतर्फे वसुबारसेच्या शुभमुहूर्तावर भूम तालुक्यातील 5 शेतकऱ्यांना 7 गायीचे वाटप करण्यात आले. अलीकडील पूर परिस्थितीमुळे चिंचपूर ढगे आणि पिंपळगाव या परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. विशेषतः काही पशुधन वाहून गेल्याने किंवा मृत्युमुखी पडल्याने त्यांना प्रचंड आर्थिक फटका बसला होता. अशा शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या सामाजिक संस्थेने हा उपक्रम हाती घेतला. या उपक्रमाअंतर्गत विश्वनाथ दातखिळे, अमोल विश्वनाथ ढगे, विक्रम तांबे, ॲडव्होकेट सुरेश ठोंबरे, समाधान ढगे या शेतकऱ्यांना गोधनाचे वाटप करण्यात आले. वसुबारसेच्या शुभमुहूर्तावर सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी गोपूजन करून मान्यवरांच्या हस्ते गोधन स्वीकारले. कार्यक्रमात गावकऱ्यांच्या वतीने चंद्रकांत तांबे यांनी मनोगत व्यक्त केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राचार्य सतीश मातने यांनी केले. या प्रसंगी श्री कीर्तेश्वर संस्थानचे मठाधिपती हबप नरेंद्रगिरी महाराज, सरपंच मधुकर सांगळे, उपसरपंच सुधीर ढगे, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कृणाल काळे, श्रमिक गोजम गुंडे, रमेश वामन, सागर माने, गौरव शेवाळे, कैलास ओहळकर, ऋषिकेश गुजर, ऋषिकेश कंदलकर, आदित्य कोठावळे आणि सार्थक पांढरगामे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास चिंचपूर ढगे परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शेतकऱ्यांना त्यांनी उत्साहाने पाठबळ दिले.
सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपल्या चिंचपूर गावात येऊन पूरग्रस्तांना गायी वाटप, 6 गायी वाटप केल्या, त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि त्यांचं प्रतिष्ठान असंच चांगल्या कार्यात मदत करतं आहे, त्याबद्दल खरं चिंचपूर गावातर्फे त्यांचं आभार करावं तेवढं थोडंच आहे.
आज वसुबारस निमित्त आपण सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने गोदान करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. आपण 6 गोदान केलेले आहेत. सह्याद्री प्रतिष्ठान ही आपली संस्था गडकिल्ले संवर्धनाचं काम करत असते व सर्व शिवभक्त जिथं काय असे आपले अडीअडचण असन, कोणाला काय मदत असन, आपण सर्व एक होऊन सर्व शिवभक्त मिळून ती मदत करत असतो. आज आम्ही इथं गोदान करण्यासाठी त्या मार्फत आलेलो आहे.
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने दिल्या गेलेल्या गायी कळंब धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांच्या मध्यस्थीने आणि प्राचार्य सतीश मातने यांच्या समन्वयातून पशुपालकांना मिळाल्या असून या सामाजिक उपक्रमामुळे शेतकरी आणि पशुपालक वर्गाला खऱ्या अर्थाने आधार मिळाला आहे. या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Rajkiya Katta.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.